नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam Art and Vlog. आवाज येतोय का? एक ओके. सो खूप दिवसानंतर आज मी माझा डेली ब्लॉग शूट करते. अजिबात मी मागे मला वाटतं 3-4 महिने झालं मी डेली ब्लॉग वगैरे असं काहीही शूट केलेलं नाही आहे किंवा दिवसभरात मी काय जे करते ते तुमच्याशी शेअर केलेलं नाही. म्हटलं चला आज एक रुटीन ब्लॉग किंवा एक डेली ब्लॉग जो आहे तो तुमच्याशी शेअर करावा. सध्या निधीला स्कूलला सुट्टी आहे, निशांत घरीच, त्यामुळं मुलं घरी आहेत, त्यामुळे खूप सारा गोंधळ घरात आहे. त्यांची दंगा मस्ती मजाक सगळं चालू असतं, मारामारीपर्यंत आमचे प्रोग्राम सगळे ठरलेले असतात. मग ह्यांना त्याला मारलं की ते येतं, आई मला मारलं, त्यानं तिला मारलं की ते येतं, आई हिनी मला असं म्हटलं, तिने मला तसं म्हटलं, ह्याने माझा गोंधळ उडालेला आहे. त्यात ऑफिसचं काम पण आहे, त्यात आपलं यूट्यूब चॅनल दुसरा जे आहे त्याच्यावरती <laughs> ब्लॉगिंग करायला म्हणजे त्याच्यावरती व्हिडिओ पण टाकायचे आहेत. ॲक्च्युली बरेच दिवस झालं आपलं जे भोजनकट्टा चॅनल आहे त्याच्यावरती मी व्हिडिओ टाकले नव्हते, त्यामुळं यूट्यूबवाल्यांचा मला मेल आला आहे की तुम्ही लवकरात लवकर त्या चॅनलवरती ॲक्टिव्ह व्हा, नाहीतर तुमचं जे मॉनिटायझेशन आहे ते रद्द करण्यात येईल आणि मग तुम्हाला पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करावी लागेल. आणि मी म्हटलं ठीक आहे चला कामाला लागूया, कारण कितीही आपण कंटाळवाणा प्रयत्न केला तर. आणि हे चॅनल चालू व्हायच्या आधी ते मी चालू केलं होतं, एक जेवण बनवण्याची आवड होती म्हणून. पण मधल्या काही काळामध्ये मीच इतकी व्यापली गेली होती की मला शूट करणं पॉसिबल नव्हतं. शूट केलं तरी ते भांडींचा पसारा एवढा पडायचा ना की ते सगळं आवरे आवरेपर्यंत नाके नऊ व्हायचं. आणि त्यात आपल्याकडे बाकीचं काही करण्यासाठी कोणी नाही आहे, एकट्यानंच मरायचं आहे. इकडे पण आपण करायचं आहे, तिकडे पण आपण करायचं आहे, त्यात ती पोरं पण सांभाळायची आहेत, घर पण सांभाळायचं आहे, त्यात ते ऑफिसचं काम पण करायचं आहे. कारण आणि असं नाही की मला केलंच पाहिजे की तुला हे सगळं केलंच पाहिजे, पण एक माझी आवड, मला ज्या ज्या गोष्टीत आवड आहे त्या गोष्टी मी करते, आवडीनं करते, म्हणून मी सगळ्या गोष्टी हे करते. त्यामुळे आता ऑफिसचं काम हातात घेतले, ते एक प्रोफेशन आहे, त्यामुळे ते करणं भाग आहे. त्याबरोबर ही एक आवड आहे, त्यामुळे हे पण करणं भाग आहे. असं सगळा गोंधळ सध्या चालू आहे लाईफमध्ये. पण जेव्हा मला अल्टिमेट आला यूट्यूबकडून त्यावेळेला मी अशी थोडीशी जागी झाली की नाही, आपण एवढ्या मेहनतीनं चॅनेल चालू केला तर एकेकाचं चॅनेल एक 6 महिन्यात किंवा 1-2 महिन्यात मॉनिटाईज होतं, कारण त्यांच्याकडे त्यांचा फॅन फॉलोईंग जास्त असतं किंवा त्यांची ऑलरेडी एक ओळख झालेली असते आणि त्यानंतर मग त्यांनी जर चॅनेल चालू केलं तर 1-2 महिन्यात किंवा 6 महिन्यात सगळ्यांचे चॅनेल मॉनिटाईज होतात, त्यांना हे पेमेंट वगैरे सगळं चालू होतं. पण माझं तसं नाही आहे, मी शून्यातून उभं केलेली चॅनेल्स आहेत. माझी कोणताही बॅकग्राऊंड काहीही नाही आहे. व्हिडिओ कसा शूट करायचा, व्हिडिओ कसं एडिटिंग करायचं, व्हिडिओच्या बाबतीत काय कसं काय काय करायचं हे मला काहीही माहीत नव्हतं. तेव्हापासून मी केलेली सुरुवात आहे. त्यामुळं खूप असं म्हणजे तळातनं मी सुरुवात केलेली आहे आणि ते चॅनल बंद करायचं मला पॉसिबल वाटत नाही. सो मी असं डिसाईड केलं, ठीक आहे, आपल्याला प्रॉपर रेसिपी शूट करणं पॉसिबल होत नाही आहे. कधी ज्या वेळेला होईल त्यावेळेला ती टाकेनच, पण तसं होत नाही. पण एक रँडम आपण 1 मिनिटाचं जो शॉर्ट व्हिडिओ आहे तो तर नक्की शूट करू शकते. डेली जे आपण काय बनवते किंवा काय करते, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टी मी आहेत ते मी त्या विचार करते की त्या त्या चॅनलवरती टाकेन. आणि इकडे आपले ब्लॉगिंग तर चालूच असणार आहे, आठवड्यातून 2-3 व्हिडिओ येतच राहणार आहेत. I hope so तुम्ही मला ते समजून घ्याल आणि आपले दोन्ही चॅनल चालू राहतील. आणि जे कोणी इकडे बघतायत आणि भोजन कट्टा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर भोजन कट्टा चॅनलवरती पण सबस्क्राईब करा, तिकडेही छान छान व्हिडिओ मी अपलोड करत असते. चला आज काय करणार आहे ते तुमच्याशी शेअर करते. आज 10 वाजलेत आणि आमचा नाश्ता चालू आहे. मी घावणे बनवते नाश्त्याला आणि दिवसभरात काय होते हा रँडम व्लॉग, डेली व्लॉग किंवा दिवसभराचा दिनचर्येचा व्लॉग मी स्टार्ट करते. चला, नाश्ता पाणी झाली, आता ही भांडी घासायची आहेत. ही रात्री घासलेली भांडी आहेत ती ठेवून द्यायची आहेत. आणि तुम्ही म्हणत असाल इकडे 2-2 माठ का ठेवलेत, तर हा जुना माठ आहे, आता तो थोडासा गळायला लागला आणि खराब पण झाला आहे, म्हणून आम्ही हा नवीन माठ आणला आहे, हा काळावाला. सो ह्यामध्ये अजून पाणी प्यायला चालू केलेलं नाही आहे म्हणून हा भरून ठेवला आहे. मी 2-3 दिवस असंच पाण्यात भरून ठेवलं होतं, नंतर घासला, परत प्यायचं पाणी भरून ठेवलं, आता ते काढून टाकणार आणि परत घासून परत प्यायचं पाणी भरून ठेवणार. मी आजपासून चालू केली, गेले 4 दिवस मी त्यात पाणी भरून ठेवते. मग हा मी काढून टाकेन, म्हणजे हे एवढंच आपलं प्यायचं पाण्याचं साठवण राहील. इकडे हे दोन ज्या बॉटल आहेत तेलाच्या त्या ठेवलेत. सध्या त्यामध्ये पाणी मी नाही वापरत, त्यात तेलाचं हे नाही वापरत. हा जरासा पसारा झाला इकडे, आता हा आवरायचा आहे मला. मी 2 सेक्शन मागवलेत ह्याच्यासाठी. हे सगळा असा पसारा आहे सध्या घरामध्ये. तर हे इकडे पण हे सगळं केकचं सामान आहे, इकडे सगळे मिक्सरची भांडे आहेत आणि हे सगळं केकचं सामान आहे.
आणि इकडे आहेत बॉटल वगैरे सगळं ठेवलेल्या अशा काचेच्या. तर हे सगळं आहे. तर मला ते सेक्शन वाईज करायचं आहे म्हणून मी मिशोवरून सेक्शन मागवलेत, पण ते काय अजून आले नाहीत. चला आधी ही पसारा आवरते आणि मग आपण बोलू. ती ट्रॉल्या साफ केल्या तर इकडे असा घाण प्रकार होतच राहतो. आता तुम्ही बघू शकाल इकडे घाण झालेले आहे. मी जवळजवळ 2 महिने झाले असेल ही साफसफाई नाही केली, पण आता हे असं घाण झाले. ॲक्च्युली हे अशा पूर्ण काढण्याच्या ट्रॉल्या पाहिजे होत्या, मग आपल्याला ते छान काढण्याचं असतं तर आपल्याला साफसफाई करायला मिळाली असती. पण हे आम्ही रेंटेड अपार्टमेंटमध्ये राहतो, त्यामुळे हे साफसफाई करायला मिळत नाही. जशी मिळते तशी मी करण्याचा प्रयत्न करते. तर आज मी सगळं बाहेर काढले, त्याच्यातलं सगळं साफ करते. आणि मला ह्या सगळ्या ज्या आहेत ह्या ट्रॉली ज्या आहेत त्या साफ करायच्या आहेत. मी तो काल एक खण साफ केला आहे. इकडचे खण काही घाण नसतात तेवढे, हे 2-3च खण खराब झालेले असतात. सो ते दूर आता जरा साफ करून घेते. आणि गावी जायचं आहे त्याच्या आधी जरा साफसफाई करून ठेवते, म्हणजे आल्यावर जास्त लोड पडणार नाही. आणि ह्या वेळेला गावी आम्ही फक्त काही दिवसांसाठी आहे. काही गोष्टी चालू आहेत त्यामुळं गावाला जायला नाही मिळालं. चला करू हे सगळं करू आणि मग पुढच्या तयारीला लागू. तर आता मी हे सगळे साफसफाई आधी करून घेते आणि नंतर मग बाकीची गोष्टी करते. भांडी पण खूप झालेत, हळूहळू हळूहळू भांडी वाढत आहेत, तीही मला डिस्कार्ड करायची आहेत, मला कमी करायची आहेत भांडी, जास्त भांडी नाही ठेवायची आहेत घरात. चालेल बघू. तर मंडळी मी जेवढं काही साफ करायचं होतं ते साफ केलं. मॉपनी मस्त ओला मॉप केला आणि छान आतमधून साफ केलं. बाजूचा खण साफ केला होता, हॉल हा दुसरा खण आहे तो साफ करायला घेतला. आणि इथे थोडंसं चहा वगैरे सांडला होता, एकदा कप माझ्या हातातून पडला होता, ते आतमध्ये गेलं होतं, ते त्यावेळेला दिसलं नाही पण आता दिसलं, त्यामुळे ते आधी छान असं पुसून घेतलं. हे बघा एवढा सगळा कचरा ह्या एका खणातून निघाला होता, तो काढला. तर एक खण निघाला की दुसरं काम आपोआपच निघतं, त्यामुळे मी हा खणही ऑर्गनाईज करायचं ठरवलं, तोही काढला होता नंतर. आणि त्यानंतर मस्त मच्छी फ्राय बनवली. आता ह्याची रेसिपी मी शूट केली नाही कारण मोबाईलची बॅटरी डाऊन झाली होती. हे मच्छी कोळंबी आणि पापलेट होते माझ्याकडे, छान मस्त बनवली. सफाई झाल्यानंतर थोडीशी फ्रेश वगैरे झाली आणि त्यानंतर मग मी बसली ते म्हणजे काजू साफ करायला, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी मला काजूची भाजी बनवायची होती. आणि सकाळी हे सगळं साफ करणं आणि त्याच्यातले गर काढून मग ती भाजी बनवणं हे सगळं पॉसिबल होत नाही. त्यामुळे आदल्या दिवशी मी त्यातले गर वगैरे काढून ठेवले आणि त्याची दुसऱ्या दिवशी भाजी बनवायचा विचार होता. नंदुबाई गावाला गेल्या होत्या म्हणून त्यांच्या मुली इकडे आल्या होत्या आणि त्यांचंच हे असं चालू होतं, कारण निधीला सुट्ट्या चालू आहेत, त्यामुळे त्यांचं काहीतरी आर्ट काम चालू होतं. हे जे बड्डेला तिला एक गिफ्ट मिळालं होतं त्यामध्ये ती मस्त असं कलर भरण्याचं काम करत होते. दोघीजणी ह्या ह्या कामामध्ये व्यस्त होत्या आणि निशांकचं काय, तो आपल्या डान्समध्ये व्यस्त होता. बघा त्याचा डान्स कसा करतोय ते.
सुट्ट्या चालू आहेत आणि निधी साडी नेसणार नाही असं होईल का? ती साडी नेसून तिचं रील बनवायसाठी चाललेली धडपड होती आणि दिवस आमचा असाच ह्या आणि त्या ह्या कारणामध्ये संपून गेला. सकाळपासून खूप सारी कामं झाली आणि ही पोरांना सुट्टी असली की घरामध्ये नुसता दंगा मस्ती, मजा मजा मजा, नुसती मारामारी चालू आहे आमच्याकडे, काही अर्थ नाही. रात्रीची जेवणं झालीत, मी भांडी बिंडी घासून ठेवलेत. हा मी पाण्याचा माठ जो आहे तो वापरायला काढला आहे, हा धुवून इकडे ठेवून दिला आहे, आता हा फेकून द्यायचा. मी हा खण स्वच्छ केला, हा खण स्वच्छ केला आणि हे पोरगं पसारा करण्यात एक्सपर्ट झाले आणि हे सगळं आहे. आणि आता वाजलेत रात्रीचे 11:15 आणि आमचं तूप बनते. तूप हा पण खटाटोप खूप जास्त असतो. आता मी गॅस बंद करते कारण ऑलमोस्ट माझं झालेलं आहे, तूप कडेनं सुटलेलं आहे. आता हे थंड होऊ दे आणि जी हीट आहे ह्याच्या कढईला, त्या कढईच्या हीटमध्ये ते तूप छान असं हे होईल. आता मी रात्रभर हे असंच ठेवणार आहे, ते नितळेपर्यंत असंच ठेवून देणार आणि मग सकाळी मी ते भरून ठेवून देणार. जवळपास अर्धा किलो तूप निघाले. मी रोजची जी साई आहे ती एका डब्यामध्ये काढून ठेवते आणि त्यापासून हे तूप बनवले. सो असा माझा दिवस होता, खूप धावपळीच होता. दुपारी मी काही शूट केलं नाही, मच्छी एवढी दाखवली पण ती फ्राय करतानाच माझ्या मोबाईलची बॅटरी डाऊन झाली, त्यामुळे मला फोन चार्जिंगला लावावा लागला आणि असं सर्व झालं. दिवस पटापट गेला, झोपले होते मस्त, कारण रात्री ह्या पिल्लावाल्याने मला झोपू दिलं नाही, कारण ह्यांचे बाबा गेलेत गावी, त्यामुळे आम्ही तिघंच घरी आहे. आणि हिला बेडवर घेतलं आणि ही त्याच्या अंगावरती पाय टाकत होती, त्यामुळे हिच्यामुळे माझी झोप पूर्ण नाही झाली. सो मी आता दुपारी मी छान माझी झोप कव्हर करून घेतली, पण मला आता रात्री झोप लागेल की नाही ही भीती वाटते, कारण दुपारी झोप केली की रात्री झोपेचे वांदे होतात आजकाल, असं सर्व आहे. आणि दुपारी झोपायची सवय सध्या तरी मोडलेली आहे माझी, कारण तुम्हाला माहिती आहे निशांक जेव्हा जन्माला आला तेव्हा आम्ही दुपारी वगैरे थोडा आराम करायचे, पण आता ऑफिसचं काम असल्यामुळं निशांक ज्यावेळेला दुपारी झोपतो मी त्यावेळेला माझ्या ऑफिसचं काम करत राहते, त्यामुळे दुपारी झोपायला मिळत नाही. आज मस्त झोप काढली एक, आज मस्त झोप काढली. आणि आता चला आजचा दिवस मी एंड करते. व्हिडिओ की एवढा मोठा झाला आहे किंवा केवढूसा झाला आहे मला खरंच नाही माहिती. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.